नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कांदा लसूण विरहित मस्त अशी चमचमीत दोडक्याची भाजी. चला तर मग पाहूया पुढची कृती कशी करायची ते. इथे आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरंही छान फुललं एक 7 ते 8 आपण कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहे. त्याचबरोबर एक छोटा अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. इथे आपण एक आल्याचा पाव चमचा पेस्ट टाकत आहे, फक्त आलं आहे यामध्ये. आणि ते मसाल्यांमध्ये टाकतोय अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा धनापूड, 1 चमचा घरगुती काळा मसाला आणि 1 चमचा जिरंपूड. हे सर्व आपण तेलात टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पावडर आहे ही, तीही आपण तेलामध्ये घालून छान मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. एक पाव दोडका आहे, साल काढून छान चिरून धुवून घेतलेला आहे स्वच्छ, तो यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. दोडकाही आपण छान परतून घेतलेला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अगदी छोटा अर्धा चमचा इथे मी गूळ घातला आहे, तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता, आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये मिक्स केलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. इथे आपण एक वाफ काढून घेतलेलं आहे. दोडक्याला स्वतःचं पाणी असतं ते पाहू शकता तुम्ही, सुटलेलं दिसतंय. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला कितपत रस्सा पातळ हवा आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. आता गरम पाणी ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी मी हाय केलेली आहे. झाकण ठेवून आपल्याला एक 4 ते 5 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता 4 ते 5 मिनटात भाजी छान शिजलेली आहे. तुम्हाला जर रस्सा पातळ वाटला तर झाकण न ठेवता अजून 1 ते 2 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे रस्स्याची पाहू शकता तुम्ही दाटसर रस्सा तयार झालेला आहे. इथून बारीक आणि त्याचबरोबर पण याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजी सर्व केलेली आहे. कांदा लसूण विरहित मस्त असं दोडक्याची भाजी भाकरी, भात, पोळी कशासोबतही छान लागते. अशाच प्रकारे तुम्ही ही भाजी जरूर बनवून पहा आणि नेहमीप्रमाणे माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.